के मी आपल्या सगळ्यांच्या समोर एक विकास आणि गरीब लोकांना मदत करण्याच्या करना हे हेतूनही उभा आहे संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कानाकोपऱ्यामध्ये जाऊन आम्ही हाच विचार सर्व जनतेला सांगण्याचा सा प्रयत्न करणार आहे तुम्ही पहा मी जो मधल्या काळामध्ये निर्णय घेतला तो निर्णय घेतलेला असताना काहींनी थोडस वेगवेगळ्या वेग प्रकारचं मत व्यक्त केलं परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असंख्य आमदारांनी विकासाच्या करता तो मुद्दा विकासाच्या करता तो निर्णय हा घेतलेला होता आणि ते चित्र तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळालं लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला थोडं अपयश आलं परंतु मी कार्यकर्त्यांना सांगेन जनतेला सांगेन अपयश आलं म्हणून खचून जायचं नसत आणि कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये नऊ आमदार आपले निवडून आले म्हणून हुरळून पण जायचं नसतं यश पण पचायला शिकलं पाहिजे आणि अपयश आलं तरी खचून न जाता मोठ्या नव्या उमेदीनं लोकांच्या समोर जाण्याच्या करता आपण तयारी ठेवली पाहिजे आणि तीच तयारी मी आणि माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी ठेवलेली आहे तुम्ही पाहा कालच्या निवडणुकीमध्ये शिवाजीराव गर्जे असंख्य वर्ष तुमच्या माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एक कार्यकर्ता म्हणून काम करणारे सगळ्यांना आलेल्या गेल्यानंतर जे काही अडीअडचणी आहेत आहे ते समजून घेणारे त्यामुळे लोकांच्या घालणार घालणारे अशा पद्धतीनं जे शिवाजीराव गर्जे होते अनेक वर्ष आमच्या सगळ्यांच्या मनात होत की त्यांना संधी मिळाली पाहिजे परंतु काही ना काही अडचणी येत होत्या सगळ्यांनी आशीर्वाद देण्याचं काम केलं दुसरा एक तरुण सहकारी आपला परभणीचा राजेश विटेकर की ज्याला आपण लोकसभेची उमेदवारी देणार होतो परंतु काही कारणांनी आपण तिथं जरा थांबलो आपल्यातले सहकारी महादेव जानकरांना ती उमेदवारी दिली आणि त्यावेळेस पहिल्या सभेमध्ये मी सांगितलेलं होत की राजेश सहा महिन्याच्या आत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुला आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि तो निर्णय आपण कालच्या निवडणुकीच्या निमित्तानं उभ्या महाराष्ट्राला दाखवून दिला आपण शब्दाचे पक्के होत जो आपला वादा असतो तो वादा आपला पक्का असतो महाराष्ट्र yeah,